नमस्कार मित्रांनो आणि बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक. आज अंदाज नव्हे तर महाराष्ट्रातल्या हवामानाच्या संदर्भातली काही माहिती सांगण्यासाठी मी आपल्यासमोर आलो आहे. मित्रांनो, जून, जुलै आणि ऑगस्टचे दहा असे जवळपास सव्वा दोन महिने झाले राज्यामध्ये जो काही पाऊस पडत आहे या पावसाच्या वितरणासंदर्भात आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. मित्रांनो, माझे जेवढे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी सहभागी आहे या व्हॉट्सअप ग्रुपमधील माझ्या मेंबरला मी विनंती करतो की आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवार यामध्ये जोडा. तर मित्रांनो, हवामान अंदाज सांगणे आणि प्रत्यक्ष पाऊस पडणे याच्यामध्ये खूप मोठी तफावत यावर्षी आपल्याला दिसून येते. म्हणजे चालू वर्षी पावसामध्ये असमतोल आणि असंतुलन ही आपल्या भारतीय मोसमी पावसाची काही वैशिष्ट्ये आहेत. मित्रांनो, सातत्याने येणाऱ्या लो प्रेशरवर आमचं लक्ष असतं आणि ही लो प्रेशर सिस्टीम कुठल्या विभागात प्रभाव टाकेल हे सांगितलं जातं, परंतु प्रत्यक्षात मोठ्या प्रमाणावर आपल्याला पावसामध्ये जे आज विसंगती दिसत आहे, प्रत्यक्ष ढग येत आहेत परंतु पाऊस मात्र काही म्हणावा असा पडत नाही. याला जे कारण आहे तो म्हणजे प्रशांत महासागर. मित्रांनो, जेव्हा जेव्हा प्रशांत महासागर हा लालिनाकडे झुकलेला असतो तेव्हा मोठ्या प्रमाणावर बाष्पपुरवठा आपल्या बंगालच्या उपसागराला होत असतो आणि सध्या न्यूट्रल कंडिशनमध्ये असल्याकारणाने म्हणावा तेवढा बाष्पपुरवठा आपल्याकडे होत नाही आणि आपल्या हिंदी महासागरातून जे काही पाऊस पडत आहे, आपल्याला बंगालचा उपसागर असेल, अरबी समुद्र असेल, यावरून जो पाऊस पडत आहे या पावसाचं जे वितरण आहे हे अतिशय असंतुलित आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर सर्व भागात तो पाऊस पडत नाही, सर्वदूर पाऊस पडत नाही. अतिशय अनेक महाराष्ट्रातल्या कित्येक तालुक्यामध्ये म्हणावा तेवढा पाऊस नाही. अतिशय आपण जर नाशिक विभागाकडे गेलो, उत्तर महाराष्ट्राचा काही भागाकडे जर गेलो, धुळे नंदुरबारच्या साईडला आणखीन म्हणावा तेवढा पाऊस नाही, जलसाठे भरणारा पाऊस या भागात अद्याप नाही. मराठवाड्यातल्या बहुतांश पश्चिम भागामध्ये, मराठवाड्याचा जो भाग आहे अगदी पैठण असेल, तुमचं बीड असेल, लातूरचा सुद्धा काही भाग मराठवाड्यातला पावसाविना बाकी आहे, धाराशिवचा काही भाग बाकी आहे. जालना जिल्ह्यातही मंठा, परतूर तालुक्यात पाऊस पडलेला आहे जास्त, परंतु जालना जिल्ह्याचा अंबड तालुका असेल किंवा घनसावंगी तालुक्याचा काही भाग असेल यामध्ये सुद्धा अद्यापही म्हणावा असा पाऊस नाही. विशेषतः अंबड तालुक्यामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस कमी आहे. अंबड तालुक्यातले जे छोटे छोटे लघु तलाव आहेत, पाझर तलाव आहेत, या तलावामध्ये अद्यापही समाधानकारक असा पाणीसाठा जमा झालेला नाही. हे चित्र कमी अधिक संपूर्ण मराठवाड्याचं आहे. आणि जो आपला अहिल्यानगर जिल्हा आहे या अहिल्यानगर जिल्ह्याचं सुद्धा हीच कंडिशन आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पिकांना जेमतेम असणारा पाऊस अद्याप आहे, परंतु सर्व दूर आणि जलसाठे भरवणारा, येणाऱ्या रब्बी पिकांसाठी जो पाऊस उपयुक्त असतो असा पाऊस होणे आपल्याकडं अद्याप बाकी आहे. मग मित्रांनो, बहुतांश महाराष्ट्रातला शेतकरी आमच्यासारख्यांना सहज फोन करतो आणि विचारतो, सर पुढे कसा अंदाज आहे, पुढला हवामान कसं आहे? तर मित्रांनो, तुम्हाला मी या ठिकाणी सांगू शकतो की तेरा तारखेला एक जे लो प्रेशर आंध्र प्रदेश उत्तर आणि ओडिसा नजीक लो प्रेशर सिस्टीम विकसित होत आहे आणि या लो प्रेशर सिस्टीम थोडीशी स्ट्रॉंग आहे, त्यामुळं बऱ्यापैकी महाराष्ट्राच्या अंतर्गत भागामध्ये अगदी ही हैदराबादवरून महाराष्ट्रात येत आहे. तुम्हाला मी कालच परवाच्या व्हिडिओत सांगितलं की महाराष्ट्राचा जर आपण अक्षांश विस्तार जर पाहिला तर दक्षिणेकडे महाराष्ट्राच्या पंधरा अंश चौवेचाळीस मिनिट उत्तर अक्षवृत्त ते बावीस अंश सहा मिनिट उत्तर अक्षवृत्त दरम्यान महाराष्ट्रातला भाग हा पसरलेला आहे. त्यामध्ये आपण जर आंध्र प्रदेशपासून जर सुरुवात केली तर अगदी आंध्र प्रदेशसुद्धा याच अक्षवृत्ती पट्ट्यामध्ये येत आहे. आणि म्हणून हे जे तेरा तारखेचं जे लो प्रेशर निर्माण होत आहे, हे तेरा तारखेचं लो प्रेशर याच पट्ट्यामधून महाराष्ट्राच्या जात आहे. त्यामुळे तेलंगणा, आंध्र, तेलंगणा, महाराष्ट्र, अगदी गुजरात या ठिकाणी हे जात आहे. त्याचबरोबर दक्षिण चीन सॉरी दक्षिण पाकिस्तानमध्ये सुद्धा या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम होणार आहे. त्यामुळं साधारणतः तेरा ते एकवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात या लो प्रेशर सिस्टीममुळे पाऊस पडत राहील आणि मला वाटतं बहुतांश जलसाठे भरणारा हा पाऊस असेल. पूर्वी ज्या ठिकाणी पाऊस झालेला आहे त्या ठिकाणी निश्चित तो अतिरिक्त स्वरूपाचा असेल, तिथल्या पिकांना तो हानिकारक असेल, परंतु महाराष्ट्रातले जे अद्याप पावसाविना तालुके बाकी आहेत अशा तालुक्यांना हा पाऊस निश्चित पडणार आहे. विशेषतः या लो प्रेशर सिस्टीमचा तेरा तारखेच्या तेरा ऑगस्टच्या ते मराठवाड्यातून जाणार आहे, त्यामुळे निश्चितच मराठवाड्याची पाण्याची गरज भागणार आहे. हा एक अंदाज झाला. मित्रांनो, मी काल परवा सांगितलं की एकोणीस तारखेला परत एक लो प्रेशर बनत आहे आणि परत एकदा ते आपल्या महाराष्ट्राला पाऊस देणार आहे. आणि एकोणीस तारखेच्या लो प्रेशरला मी काल परवाच एक टेक्स्ट मेसेजमध्ये सांगितलं की आता पश्चिम प्रशांत महासागर म्हणजेच पॅसिफिक महासागर, या पॅसिफिक महासागरातून काही अंशी बाष्पपुरवठा आपल्या बी ओ बीला म्हणजे बंगालच्या उपसागरातल्या सिस्टीमला होणार आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर ही सिस्टीम एकोणीस तारखेची सुद्धा स्ट्रॉंग राहणार आहे. अगदी वादळ तर चक्रीवादळ तर सध्या कंडिशन बंगालच्या उपसागरामध्ये नाही, परंतु डीप डिप्रेशनपर्यंत ही सिस्टीम जाऊ शकते आणि अगदी महाराष्ट्राच्या आंध्र असेल, तेलंगणा असेल, ओडिसा असेल या पट्ट्यामध्ये पुन्हा एकदा मध्य महारा मध्य प्रदेश असेल या पट्ट्यात पुन्हा एकदा एकोणीस तारखेच्या लो प्रेशर सिस्टीममुळे तिचा प्रभाव चोवीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या राहणार आहे. म्हणजे साधारणतः आपण जर एकूण ऑगस्टचा जर विचार केला तर चांगल्या पावसाला महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रात असेल, पश्चिम विदर्भ असेल, माझे सर्वच मित्र या सर्व विभागामध्ये जोडले गेलेले आहेत, त्यांच्यासाठी मुद्दाम सांगतो की आपल्या सर्व विभागामध्ये तेरा तारीखपासून पावसाला सुरुवात सुरुवात होत आहे आणि ऑगस्टचा जो शेवटचा पंधरवाडा आहे या पंधरवाड्यात निश्चित जलसाठे भरणारा पाऊस आपल्या महाराष्ट्रात होईल एवढी अपेक्षा आपण निसर्गाकडून करू शकतो. धन्यवाद. आपला राजाभाऊ उगले.